Orbit crop micronutrient या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण नवीन एक असा प्लॉट घेऊन आलेलो आहोत की सर्वांपेक्षा जरासं थोडा वेगळा वाटतोय. आणि आज आपण आलेलो आहोत निपाणीजवळील पट्टणकुडी या गावामध्ये. तर आमचे शेतकरी मित्र सुलतानावर दादा इथं आपल्यासोबत संभाषण करण्यासाठी हजर आहेत. तसेच त्यांचे वडीलसुद्धा सुलतानावर काकासुद्धा इथं हजर आहेत.
नमस्कार.
तर ते आपल्या ऑर्बिट कंपनीचे काय काय उत्पादन यूज केले आहेत किंवा फर्टिलायझर म्हणा किंवा पेस्टिसाइड्स म्हणा किंवा बाकीचे कुठलं औषधं म्हणा, टॉनिक वगैरे कुठले यूज केलेले आहेत, तर ते आपल्याशी संवाद साधतील.
नमस्ते सर, माझं नाव सूरज राजकुमार सुलतानावर. हे आमचं वडील. माझं गाव पट्टणकुडी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.
तर दादा मला सांगा, सर्वजण फळभाज्या म्हणा किंवा पालेभाज्या म्हणा किंवा ऊस शेती, ऊस, सोयाबीन ह्याच्याकडे वळतात, तर तुम्ही फुल शेतीकडे कसं काय वळालात, थोडं सांगा याच्याबद्दल.
हां. काय झालं आमचं पाण्याचं टंचाईमुळं आम्ही अजूनपर्यंत ह्या पिकात असल्या आमची काही आयडिया म्हणजे आयडिया नव्हती.
हां,
आता काय झालं, जरा पाण्याचं टंचाई जरा कमी झाल्यामुळं आणि वडील 20 ते 22 वर्षापासून भाजीपाला व्यापार करतात, म्हणजे भाजीपाला करताच येतात.
बर, हां, बरोबर, करतो,
त्यांच्यामुळं आमासनी पण थोडं काय तर नवीन करावं करावं असं जरा आमासनी त्या डोक्यात आलं.
बरोबर,
आणि हे नोकरी म्हणजे कसं आहे, नोकरी नोकरीच, स्वतःच शेती शेतीच.
हां, बरोबर,
तर काय तर प्रगती करावं असलं तर नवीन टेक्नॉलॉजी वापरूनच करायला पाहिजे.
बरोबर,
आणि त्यांचं कसं आहे, अजून आमचं वडील त्यांनासनी भरपूर ह्या औषध आणि हे लागवडमुळं आणि ह्याच्यात नवीन नवीन काय तर आयडिया त्यांच्याजवळ आहेत, त्यांची आयडिया घेऊन आम्ही काय तर प्रगती करावं म्हणून ह्या फील्डमध्ये आम्ही उतरले.
बरोबर. मला सांगा या, मग आता तुम्ही फळभाज्या किंवा पालेभाज्या जे करतोय त्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळते काय?
उत्पन्न चांगलं मिळतं. आता आम्ही पण 20-22 वर्षे वडील ढबू केले, कलिंगड केले आणि पपई केले.
हां हां हां, बर
आता त्यात काही एकदा जर हात घातलं तर अजून म्हणून पाठीमागं कशात पडले नाही.
बर, बरोबर,
हाय ते सगळं रँकमध्ये झालेलं आहे. त्यांच्याकडे तेवढं जिद्द आहे, त्यांनी काय तर करून दाखवायचं आहे म्हणताना आम्ही पण त्यांना साथ द्यावं म्हणून ह्या फील्डमध्ये आलं आहे. आणि यात कसं आहे, सगळंजण करतात म्हणून काय करायचं नाही, काही काय तर करायचं असलं तर नवीनच करायचं.
हां,
जर पट्टा मारायचा असलं तर बाजू घेऊनच मारायचं.
बरोबर.
ह्याशिवाय ते काय तर सगळेजण घोडा पळतंय म्हणून आम्ही पण घोड्यावर पळायचं नाही. जर काय तर जर बाहेर येऊन पळायचं म्हणताना हा फील्डमध्ये आलं आहे.
नाही नाही नाही, ते काय बरोबर.
आणि हे सगळं बेसिक स्टडी करूनच ह्यातात हात घातला आम्ही.
हां
उगाच सगळं कर कर म्हणताना हेच काय नाही, व्यवस्थित सगळं करून ह्याला काय खर्च येते काय नाही, किती उत्पन्न निघते, काय केलं तर कसं होणार, हे सगळं स्टडी करूनच आम्ही ह्याच आलं आहे आम्ही.
हां. आता मला सांगा, मार्केट रेट, आता गुलाबाचा मार्केट रेट काय चालू आहे सध्या?
मार्केट रेट म्हणजे दादा कसं आहे, आम्ही जर कंटिन्यू बसून विकलं तर 5 रुपयानं पण जाते, 6 रुपयानं जाते, 7 रुपयानं.
हां,
आम्हाला ते बसून विकायचं आम्हाला होणार नाही.
शक्य नाही आहे,
का म्हणजे त्याच्या पाठीमागं लागलं तर आमचं काय जिद्द आहे की नाही ते जिद्द मोडते.
म्हणजे इथं वेळ प्लॉटवरती वेळ देता येत नाही, याच्या मागचं कारण
हां, मेन म्हणजे हे मग कसं आहे, आम्हासनी आता 3 रुपये 3.5 रुपये, हा 3 रुपये म्हणून दिला तर पण आम्हासनी काय हरकत नाही का.
3 रुपये 3.5. बरं, मला सांगा, आता ह्यामध्ये तुम्ही रोज म्हणा किती फुलं तोडू शकताय?
हां हां,
700.
एक रोप
आम्ही 700 ते 800 जास्त पण काढू शकतो आम्ही.
700. हां, इन ॲव्हरेज सांगा, इन ॲव्हरेज
तर कसं आहे, एकदा जर एव्हरेज 550 ते 700 नाही 700 धरला तर काही हरकत नाही.
म्हणजे आपण 500 धरून चालूया. बरं ठीक आहे, पण आपण काय करूया माहिती आहे का, 500चा हिशोब धरून जाऊया. तर दिवसाला जर 500 फुलं निघत असतील तर महिन्याची फुलं झाली किती, 5 त्रिक 15, म्हणजे जवळजवळ 15,000 रुपये, या 15,000 फुलं झाले.
1000 रुपये फुलं झाले.
गुणुले त्याला जर 3 केलं, पण 15 त्रिक 45, म्हणजे एक महिन्याला ह्या गुलाबाच्या प्लॉटमधून चक्क त्यांनी 45,000 रुपयाचा त्यांना बेनिफिट होतोय.
45.
ह्याच्यासाठी ह्यांनी फुल शेतीकडे जास्त वळलेले आहेत, बरोबर आहे ना?
हो दादा,
जर आपण तसा विचार केला तर 45,000 रुपये जर महिन्याला केले आणि गुणिले वर्षाचे 12 महिने जर केले तर 45 गुणिले 12 केलं तर मला वाटते जवळजवळ 12 चौक 48, जवळजवळ 5 लाख क्रॉस करून इन्कम होते.
7 लाखाच्या साडे
तोच जर विचार ह्यांचा केला, म्हणजे ह्यांचा कन्सेप्ट डोक्यात आहे तो मला चांगलाच पटलेला आहे की आपण 1 एकर समजा जरी ऊसाची लावण केली किंवा कुठलंही व्हेजिटेबल केलं तर वर्षाकाठी काय आपल्याला त्या 1 एकरमधून 5 लाख रुपये भेटत नाही.
नाही दादा. आणि ही एकर म्हणता एकर पण नाही आहे, फक्त हां 15 गुंठा आहे.
हा, हे 15 गुंठ्याचाच फक्त प्लॉट आहे. 15 गुंठ्यात जर त्यांनी महिन्याला 45,000 रुपये जर मिळत असतील, मी म्हणतो 45 नाही सोडून द्या, वरचे 5,000 गड्याचा कामगार पगार वगैरे दिला सोडून दिला, बघ 40,000 जर महिन्याला जर भेटत असतील तर चांगलाच बेनिफिट आहे याच्यामध्ये. त्यामुळं माझ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे की त्या एकातच गुरफटून न बसता अशी विविध फुल शेतीकडे आपण जर वळलात तर चांगल्या प्रकारे आपल्या शेतकऱ्याची प्रगतीच होऊ शकते.
हो.
आणि आता मला सांगा, आता जे तुम्ही आता ही बाग लावली, बाग लावली ज्यावेळेस रोपं आणून लावला त्याच्यापासून जरा मला प्रोग्रेस म्हणजे प्रोग्राम सांगा की तुम्ही काय काय यूज केलेला आहे.
प्रोग्राम म्हणजे दादा आमासनी ह्याच्या आधी आयडिया नव्हती की कोण काय सांगाल ते आम्ही औषध आणि लागवड काय वापरत होते. जेव्हा तुमचं आणि आमचं भेट झालं, तुम्ही काय जे काय कन्सल्टंटांना आमासनी देत आहे त्याच्याप्रमाणे बघितलं तर आम्ही जे आधी काय करत होतं त्याच्या 2 पट नाही 3 पट डेव्हलपमेंट झालं आहे असं आमासनी वाटते.
हां, तर मित्र या प्लॉटसाठी ना आपण ज्यावेळी ह्यांनी मला भेटले, मला वाटतं जवळजवळ 1-1.5 वर्षाच्या मागे ह्यांची माझी सुलतानावर काकांची आणि माझी भेट झाली. तर सुलतानावर काका मला म्हणले की साहेब जरा प्लॉटवर या, जरा प्लॉट काकी डीम दिसायला लागलाय. मी म्हटलं ठीक आहे साहेब येतो म्हटलं तुमच्या प्लॉटवर येऊन. त्यावेळेस मला जरासं मुळं स्टॉप झालेली दिसली, त्यामुळे मी मुळा वाढवण्यासाठी पहिल्या स्टार्टिंगला 6 BA आणि Hi Speed ह्या दोघांची हे फक्त ड्रिपमधनं सोडून घ्यायला लावलं. त्याच्यानंतर फुटवा काढण्यासाठी मी सिलॅबचा यूज केला. सिलॅब पंपाला 30 मिली प्रमाणे ह्याच्यावरती स्प्रे करून घ्यायला लावलं. त्याच्यामुळे काय झालं, जी नवीन पालवी जी फुटलेली दिसते हे आता सुद्धा परवा एक 15 दिवसाच्या मागे सुद्धा याला सिलॅब वगैरे मारलेला आहे. हे आपण बघू शकता की नवीन जी पालवी फुटलेली आहे ती पूर्णपणे सिलॅबची आहे. त्याच्यानंतर आम्ही Racer यूज केलं. Racer पण कशासाठी, तर पानाची रुंदी आणि जाडी वाढावी. त्याच्याबरोबर DSP म्हणजे जाडी यावी आणि काळोखी पण वाढावी ह्याच्यासाठी आम्ही DSP use केलेला आहे. त्याच्यानंतर Mega Flower, मेगा फ्लावरचा असा यांना जे फरक दिसला की मेगा फ्लावरमुळं 8 दिवसामध्ये फुलांची संख्याच डबल झाली. मग त्याच्यामध्ये जे घटक आहे ना तो फक्त फुलवाढीसाठी उपयोगी पडतो, त्याच्यामुळे आपण मेगा फ्लावरचा सुद्धा याच्यावरती यूज केलेला आहे. त्याचबरोबर ह्याचा स्टिग्मा हार्ड व्हावा म्हणून आपण बोरॉन यूज केलेला आहे. त्याचबरोबर फर्टिलायझर सगळे यूज केलेले आहेत. ऑर्बिटचं कॉम्बी यूज केलेलं आहे. कॉम्बीमुळे काय झालं तर कॉम्बीचं पानामधली जे मायक्रोन्यूट्रंट डेफिशियन्सी होती ती पूर्णपणे नाहीशी झाली. आणि आता आपण बघू शकता की कवळकी सुद्धा आलेली आहे आणि छान असा प्लॉट परत काकांनी मस्तपैकी कटिंग करून असा छान आलेला आहे. आणि आपलं म्हणजे आपला टाइम एवढा आज खराब आहे की काकाने आज सकाळीच 10 वाजता फुलं तोडलेली आहेत. फुलं तोडून सुद्धा एवढा जर फुला माल जर अजून बागेत असेल तर विचार करू शकता की तुम्ही तोडायच्या अगोदर माल किती असेल आणि बाग कशी दिसणार. मला आता मी तिथं आलेलो आहे, आता वाजले आहेत कमीत कमी मला वाटते 11:30 11:45 वाजलेले आहेत, तर प्लॉट इतका छान दिसतोय. तर सकाळी मी जर 9 वाजता आलो असतो तर किती प्रसन्न माझ्या मनाला वाटलं असतं. पण हे समाधान आहे ना, हे समाधान कुठेही विकत भेटत नाही, हे विकत भेटत नाही आहे. ह्याच्यासाठी पूर्णपणे आपण मनाने आपण त्या प्लॉटमध्ये आलं पाहिजे.
आता ह्या प्लॉटमध्ये साहेबांना सांगितल्याप्रमाणे जे ऑर्बिटचं आम्ही जे प्रोडक्ट वापरलेलं आहे त्याच्याप्रमाणे हे पानं आणि ह्याचं एक फुटवा आणि हे जर काय ग्रोथ जाडी आणि हे फुलाचं काय संख्या आहे हे आम्हासनी 2 ते 3 पट्ट असं म्हणजे डेव्हलपमेंट आमच्या प्लॉटमध्ये झालेलं आहे असं वाटतंय.
डबल
आणि ह्याचा रिझल्ट आम्हासनी तर सगळ्या कंपनीचा आम्ही वेगवेगळ्या प्रोडक्टचं सांगितल्याप्रमाणे सगळं चेक हे म्हणजे वापरून बघितलेलं आहे. कारण सरांनी जर जेव्हा भेटले 1.5 वर्षाच्या पाठीमागं त्यांनी काय ट्रीटमेंट सांगितले आम्हासनी जे काय उत्पन्न काढतो म्हणजे त्याच्या डबल तिबल आम्ही प्रोडक्ट त्या प्रोडक्टमुळं हे आम्हासनी व्यवस्थित डेव्हलपमेंट झालेलं आहे.
त्याच्या डबलनं आम्हाला
आणि संख्या तर ह्या बघा, आता एका फुलाला किती, झाडाला किती फुलं आहे जरा बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 आणि 17 18 आणि तिकडे अजून आहेत. आणि हे येत नाही म्हटलं तर ह्यात 5-5 फुलं कमी कट केलेलं आहेत. मग एवढं असं डेव्हलपमेंटमुळं आम्हासनी जरा समाधानकारक वाटतं आहे. आपण पण शेतकरी बंधू सगळेजण असलं नवीन नवीन काय तर नवीन नवीन असं प्रोडक्टमध्ये तुम्ही पण जरा उतरून काय तर जिद्दीप्रमाणे काय तर जरा डेव्हलपमेंट करून दाखवा.
ऑर्बिट कंपनीचं वापरावं.
आणि हे कंपनीचं जे ऑर्बिट कंपनीचं जे प्रोडक्ट आहेत वापरून बघा, त्याचं डेव्हलपमेंट कसं आहे, तुम्हाला पण फरक वाटेल असं माझं हे नम्र विनंती आहे.
नमस्कार.
शेतकऱ्याच्या मनात शेतात ऑरबीट.
शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी सतत कार्यरत ऑर्बिट.